तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
पवन सुत हनुमान पार्वती पतेश्वर हर महादेव.
हर महादेव.
लावून दोन दिवस.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री सरस्वती नमो नमः.
हा वा.
दूत मंत्री बृहस्पती व्रता बडबड करीसी किती, जल्पशी इंद्र सभे प्रती तैसी वंदती न करावी.
बृहस्पती म्हणजे देवाचे गुरु, तिथे बंदिस्त होते रावणाच्या घरी. ते दूत म्हणजे बृहस्पती पुरी करा भजन पोथी, उगा बडबड करू नका. का बडबड करायला? आमच्या राजाला दुखणं लागले, दुखणं. आणि ज्या घरात दुखणं असल्यावर तिथं गलका जमना बरं का, गलका जमना. आता आहे बघा, ज्या घरात आजार आहे ना, माणूस बिमार आहे, तिथं गलका कोण देईना. ते सेवक म्हणले आमच्या मालकाला दुखणं लागले तुम्ही उगा बिन का रोज पोथी वाचवी ना, आज काही सरू देना बरं.
नारंदा विनावरी तुंबरा लाप पुरे करी, रावणा स्वस्थता नाही शरीरी, नाचणी दुरी दौडाव्या.
वा. ए नारदा विना बंद कर, ए तुंबारा गोड गायालाच बंद कर, मालकाला दुखणं आहे, कळते की नाही तुला? आमचा मालक मरते की वाचते की म्हणजे फार दुखणं मोठं आहे, आणि तुम्ही किरकिर लावायला भजन आवरा. हे जर मालकाच्या कानावर गेलं तर आम्हाला शिवा देईल आणि तुम्हाला मार खावा लागेल. बघा भजन बंद केल्यावर महाराज चांगलं होते काय बोल.
भाती गरजावे ना बाहेरी, ब्रिदे पडावी ना कैवारी, उगे राहावे समग्री, रावण शरीरी अति व्यथा.
हो. ए बाबा कोणी कोणाशी न बोला अनावगे हळूहळू चाल, गप म्हणजे कोणी बोलायचं नाही, चुप बसा, केदोळ बसा, आरती होईपर्यंत बोला.
आ दूत ब्रह्मया ते नमस्कारिती, समय नवे आध्या आध्यायना प्रती, कोण व्यथा लंकापती पुशे प्रजापती दूताशी.
वा वा. ते दूत ब्रह्मदेवापाशी आले. बापू म्हणले पंचांगण पोती सांगायचं नव म्हणले, आता भजन म्हणायचं नव, उगा गुन्ह्यानं बसा की बडबड करू नका. ब्रदेव ब्रह्मदेव म्हणजे काय झाले तुमच्या गावात, तुमच्या घरी काय झाले, तुमच्या मालकाला कोणतं दुखणं आलं सांगा की. ब्रह्मदेव म्हणले सांगा तुमच्या मालकाला कोणतं दुखणं आहे, भजन का बंद करायला, हरिपाठ का बंद करायला, ते सांगा बोल.
दूत म्हणती हे गुप्त मात, प्रगट करू नये लोकांत, तुमचा समर्थ वचनार्थ ऐका वृत्तांत व्यथेचा.
वा. दूत म्हणले मोठ्या बापू काही काही महाराज गोष्टी सांगायच्या असतात आणि काही काही न सांगायच्या असतात. सेवक म्हणले गोष्टच गुप्त होय म्हणले, सांगायला जावं तर राजाला कळत, राजाला कळाल्यावर आम्हाला मार खावा लागत, अवघड आहे म्हणले. काही काही अवघड गोष्टी सांगू नये बरं, म्हणून गोष्ट अवघड आहे म्हणले. ब्रह्मदेव ब्रह्मदेव म्हणले किती अवघड असू द्या सांगा ना, सांगल्याशिवाय खुलासा कसा होईल, रोग कसा जाईल, बोला.
सीतेचा भाग शेंदुरार्चित, तोची भाला धगधगीत, रुतला रावणाचे हृदयांत, तेने अस्तस्त लंकेश.
ब्रह्मदेव सांगा म्हणल्यावर दूत म्हणजे कोणाला सांग ना की, ते म्हणजे सांग ना बायावनी बरं का, एकेकीला म्हणते की तुला म्हणून सांगू नको, दुसऱ्याला सांगू नको, आम्ही गाव पेटवी ते बरं का. तसं दूत म्हणले तुम्ही सांग ना की, ब्रह्मदेव मला सांग ना, मी काला सांग. दूतानं सांगायला सुरुवात, कोणतं दुखणं लागलंय जनकाच्या घरी आ, सीतेनं महाराज आपल्या भांगात शेंदूर भरलेली सीता पाहिली, बिंदी बांधलेली सीता पाहिली, साज श्रंगार केलेली सीता पाहिली बरं काय नवरीच्या रूपात. ती सीता रावणाच्या मनात घुसली, त्या सीतेचे ताप यायला आले, ताप बरं काय तापच उतरणार झाले, अंग रावणाचं तापीनं पोळ आले, सीता सीता म्हणाले, ब्रह्मदेवाला एवढी वार्ता सांगले बरं.
जानकी कामे रावण भ्रांत, सर्वता नेये निज स्वार्थ, हित सांगे त्यांचा करी घात, सीता सन्निध लंकेशा.
हो, सीतेविषयी रावणाला दुखणं लागले, त्याला दुसरं काही दिसत नाही, त्याचं मनच सीता झालं बरं का, सीता सीता सीता. रावणाला कोणी काही सांगायला जाव, सांगाय गेल्याबरोबर त्याच्या अंगावर रावण माराय धावाला. म्हणून पितामह तुम्हाला सांगावं बरं काय, असं असं रावणाला दुखणं लागले तर ब्रह्मदेवाला एवढं कथा सांगलं बरं.
आ परमवंशद लंकानाथ, न सांगावा जानकी मुख्यार्थ, करू धावेला ती अनर्थ, सीता सन्निपात रावणा.
पितामह हा रावण तुमच्या वंशातला आहे, तुमचा पंतू आहे पंथू, म्हणून तुम्हाला मी सांगायला बरं की तुम्ही त्याच्या घरच्या घरच्या माणसाला सांगावं लागतं. मग सांगलं तुम्हाला आता रावण तुम्ही काही बोलू नका बरं का, आणि तुम्ही जर काही सांगाय गेल्यावर तुमच्या अंगावर माराय धावत, असे सेवक सांगायला लागले बरं.
आयशा सांगता एकांत गोष्टी, अशोकवन लक्षोन यादरटी, रावण काम शोभे उठी, सीता गोरठी देखावया.
हो, एवढ्या गोष्टी सांगल्या. मन रावणाचं उतावीळ झालं, झोपच येईना मला. उठालय बसालय उठालय बसालय, बेजार बेजार बेजार. ध्यानात सीता आली. रावण म्हणला सीता कुठे आहे अशोकवनात? आपण कुठं घरीच बेजार व्हायले. आता सीता अशोकवनात, मी घरी बेजार व्हायलो, मग सीता कशी गाव आली ध्यानामध्ये सीता. रावण उठलो, अशोकवनाकडे निघाला बरं का अंधारी रात्री सीतेला भेटण्यासाठी. बरं
चारी महिने म्या सीता अशोकवनी ठेविली व्रता, बळेची भोगीन मी आता म्हणून सकामता उठिला.
अरे वा, राग आला रावणाला. काय पागल माणूस आहे म्हणला मी, माझ्यासारखा पागल मीच. चार महिने झाला सीता आणली आणि अशोक वनामध्ये ठेवली, तर वस्तू आणली तिचा भोग घेतला नाही. मलाही रावण म्हणतात गडा म्हणला काही हो मेलो तर मेलो, काही हरकत नाही, आज अशोक वनात जातो आणि बळजबरीने सीता भोगतो. एवढा निश्चय केला. रावण उठला, अंधारी रात्र किर्र अंधार आहे बरं, पायानं चलत अशोक वनात रावण येत आहे बरं.
कामोन्मत चाले लंकापती, सोय यवसिता शतानुन्नती, स्वर्ण दीपिका घेऊन हाती, तैल सिंचिती सुगंध.
गंमत आहे, कामाने वेळ झालेला रावण, त्याला काही सुधारणा, फक्त सीता दिसाले बरं. आता रावण अशोक वनाकडे जात आहे. जात असताना महाराज सेवक लोक सेवा करायला लागले बरं. चंद्र ज्योती घेऊन त्या ठिकाणी महाराज रावणाला उजेड दाखवाय, मालकाला काही चावल. काम नावाचा साप महाराज महाराज म्हणजे लोभ सर्प डंकला करू आता मी काय, स्वार्थ संपत्तीने जड झाले पाय, अशा लहरी तापला माझा देह. काम नावाचा साप रावणाला चावला बरं. काम नाव तो काम नावाचा साप चावल्यावर महाराज असत्य असुदाच्या येता ती गरळाव, झेंडू फुटला झेंडू. साप चावल्यावर झेंडू फुटल्यावर महाराज बुरबुडे तोंडाला येतात बरं का. बुरबुडे काम नावाचे बुरबुडे रावणाच्या तोंडाला आले. अंधार रात्री महाराज रावण अशोकवनात चालले. बरं
कनक दंडयुक्त मानिकी, शशांक छत्रे धरिली एकी, व्यंजने वारीती अनेकी, विडिया कितेकी देताती.
हो थाट राजास अशोक वनाकडे राजा रावण चाललेला आहे. सेवक लोक सेवा करायला लागले, कोणी दंडे, कोणी छत्र, कोणी चामर, कोणी इंजन वारा घालले. रावणा लई धागाले म्हणजे रावणा लई धागाले. बघा सेवा अशा थाटामध्ये रावण कुठं चाललाय? अशोक वनात सीतेला भेटण्यासाठी. बरं
काशे पातोळा निलांबर, त्यावरी कटीसूत्र कटार, किंकिनी ज्वाळमाळा विचित्र ब्रह्मसूत्र सांगद.
अंगावर पितांबर रावणाचे बरं का, फार भारीचा पितांबर, चम चम चम. आता सीता तेवढी सुंदर, मग तेवढ्या शी सुंदर सीतेला महाराज भेटण्यासाठी बोलण्यासाठी आपण रावण नटले, नटावं लागते का महाराज? सोंग करावं लागते. नटल्यावरच महाराज कुणी रूपाला प्रसन्न होईल म्हणून रावण महाराज एवढ्या अंगावर दागिने घातलेत, कानात कुंडल, डोक्याला मुकुट, अंगावर पितांबर चम चम, पायात तोडर, छम छम वाजायला लागले. नटून खटून रावण अशोक वनात जात आहे बरं.
मुकुट कुंडले अलंकार मणिमुक्त माळा निळहार वाकी अंदुवाचा गजर चरणी तोंडर वृंदांचा.
हो, डोक्याला मुकुट आहे, कानात कुंडल आहेत, पायात तोडर आहेत आणि तोडराला मणी आहेत बरं. छन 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 वाजायला लागले. हातात मुद्रिका आहे. एवढा नटलेला रावण सीतेला मला बघल्याबरोबर सीता मला वशावं बरं का, सीतेचं मन माझ्यावर बसावं. बापू किती नटतो, ती देवाची आदिशक्ती आहे, तुला भुलणार नाही बोला.
सुगंध चंदनाची उठी पदके सोबती दशकंठी खडग वसवनी मुठी सीता भेटी चालिला.
हा वा, अंगाला सुगंधी तेल लावले. सुगंधी कोणते कोणते राहतात तेल, ते लावणाऱ्याला माहित बरं का, कोणती आतर, कोणतं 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 कोणतं. अंगाचा खम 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 वास सुटलाय. त्याला वाटलं वास सुटल्यानंतरी मला भुलल, पण महाराज याच्या अंगाचा काय वास. पण सीता जिथं बसली की नाही तिथं कापरासारखा वास येत गेला, कापरासारखा मातीचा तिथं द्या. मग याच्या वासाला सीता भुलते काय बघ. हे बकळ नटालय खटालय, भारी भारीचे कपडे लेवायले, लावून तेल लावालय, इकून तिकडे हिप्पी हलवाले बोला.
आ चालिला अशोकवना प्रती सवे स्त्रिया नेनो किती एक दीपिका दाविती बरी प्रेम बरी ये म्हणती पैकी.
हो, अशोक वनात रावण निघाला जात आहे. आता संघ महाराज सेविका, राजा आहे ना, राजा म्हणल्यावर सेविका संघ असतात. कोणती महाराज पीक पात्र धरले, कोणती न कोणती इंधन वारा घालले, कोणती न उजेड धरलाय. आता एवढी सेवा करीत करीत महाराज रावण कुठं अशोकवनात आलाय. कशाला? सीतेला भेटण्यासाठी, सीतेला वश करण्यासाठी. माझं रूप बघल्यावर सीता बिघडल आणि मला माळ घालील. बोला.
दडपती द्राक्षांची आळी खचती नागरेली पाळी लकलकिती सोन केळी वरिल्या पवळी चालिला.
असो महाराज रावण ज्या रस्त्यानं जाऊ लागला, चंदनाचे सडे आहेत, केळीचे घड आहे. रावणाच्या पायानं महाराज चंदन केळीचे घड चमजायला लागले. रावण जात आहे वरल्या पोळी, वरल्या मार्गाने रावण जात आहे. बोला.
आ देखोनी बनकराचा थाट, स्त्रिया चालती गडगडाट, लवण वृक्ष होती सपाट, सपरस्य दुष्ट स्त्रियांचा.
हो, गंमत आहे महाराज. या सेवकांचा थाट, स्त्रियांचा थाट पाहिला आणि या थाटामध्ये महाराज पायानं झाडं तुडवीत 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 झाडाची रवंदळ करीत रावण वरल्या आळीनं अशोक वना सीतेच्या भेटीसाठी जात आहे. वर
स्त्रिया सपरस्या खाली वाटिका वाळती समूळी, वृक्ष झळती पुष्पी फळी, वरिल्या पवळी चालिला.
गंमत. रावणाने विचार केला, माझ्या संग हजारो बाया आहेत, यांच्या पायानं महाराज या फळांचा अनास होईल, झाडीचा अनास, वेलीचा अनास, फुलाचा अनास होईल. मग रावणानं महाराज वरल्या पोळीनं रावण सीतेच्या दर्शनासाठी जात आहे. वर
दीपिका ते जाते कडाळी, वृक्षा होईल फलपान झाडी, अमृत वल्ली तळाळी, रोपे रोकडी जळतील.
हो, पेटलेले दिवे आहेत. आपण दिवाळीला दिवे कसे लावतो तसा रावणाला घेऊन जात असताना महाराज दिवे घेऊन काय बाया होते. रावण म्हणला पेटलेले दिवे आहेत, जर आपण खालच्या पोळीने गेल्यावर वनस्पतीचे रवंदळ होईल, झाडं जळतील. वरल्या पोळी वरल्या मार्गाने रावण चालला बरं. बोल.
आ स्त्रिया घाते मोडती चाफे, मोडती हेम कमळीनी वाफे, वारिले पोळीचे साटोपे, सीते समीप तो आला.
गंमत आहे. या बायाच्या स्पर्शानं पायानं महाराज वाफे मोडतील, फुलाच्या बागा मोडतील, याचा विचार रावणाने केला. एवढ्या सखया घेऊन सेविका घेऊन रावण असताना वरल्या पोळीनं ज्या वृक्षाखाली सीतादेवी बसली अशोक वृक्षाखाली, तिथं रावणाला बरं.
रावण येता सीते परती, कोप हनुमंताचे चिती, वृक्षी सरसावला मारोती, लंकापती ते घुमसावया.
हो हो, एवढा नटून खटून पावडर लावून रावण सीतेला भेटायला आला. ते पाहिलं मारुती आहे ना, हा आले ना म्हणले रावण रागाला मारुती आला. दात करायला खाली मारुत्र्याला शेपटीचा गोंडा वर केला आणि बुक्की उजारली. आता एकी अलीकड तो थोबाडच फोडतो म्हणले. बोला.
रावण झोंबता सीतेशी, बोंब नेता रामापाशी, सांगो जाता सुग्रीवाशी, लाजेल मजशी पुरुषार्थ.
हो, मारुत्र्या झाडावर विचार करायला, मी रामाचा सेवक आहे, सुग्रीवाचा प्रधान आहे, मया देखत तिथं रावण आलाय. जर यदा कदाचित माया देखत रावण सीतेच्या अंगाला झोपल्यावर झोमल्यावर आणि ती मी पाहिल्यावर रामानं सुग्रीवानं मला विचारल्यावर मग काय सांगा.
काय हरम्या, तुझ्या देखत रावण सीतेच्या अंगाला झोपला, तू का झोपी गेलतास काय? मग काय सांगा. मारुतीराय म्हणले त्यानं जर माझ्या देखत सीतेच्या अंगाला हात लावला, हात लावल्यावर रावणाचे दहा मुंडके तोडतो गडा, दात कर कर मारुतीरायनं खाली येऊ द्या म्हणजे थोडा अलीकड आधी ना बरं, आता शेवट होत आलाय बोला.
हे जीवानरे सांगो जाता हनुमान म्हणे न पुसकता, घाये मारी लंका नाता न पुसता श्रीरामाशी.
हो देवा म्हणले माया देखत रावण सीतेच्या अंगाला झोंबला असं सांगल्यावर राम म्हणेल, सुग्रीव म्हणेल, तू का हिजडा होतास काय हनम्या? मग सांगायला असं तुला लाज वाटते की नाही? अरे तुझ्या देखत वाईट नजरेनं जरा सीतेकडे कोण बघलं त्याचं मुंडकं दाब ना, असा रामाचा आदेश आहे. राग आला मारुत्र्याला, येऊ द्या म्हणजे रावणाला. बकळ महाराज मुंडी भरून आलाय, राम लक्ष्मण धरून आलाय, यानं जर माझ्या मातेला हात लावला तर त्याचे मुंडके फुडतो. मारुत्र्या तयार झाले बोल.
मज देखता श्रीराम भाजा, गांजो जाता राक्षस राजा, दाही शिरे विस भुजा, घाये पूजा करीन मी.
वा राग आला मारुत्र्याला. मारुत्र्या म्हणजे काहीच हरकत नाही, मया देखत रावणानं जर सीतेच्या अंगाला हात लावला तर मग पुढचं पुढे काही हो, हात लावल्याबरोबर दहा मुडके नकाना आताच फोडतो याचे. राग आला, येऊ द्या म्हणले अलीकड. हा
आधीच न करावा घात सीते पाशी लंकानाथ, कैसी कैसी बोली बोलत तो व्रतांत ऐको पार.
वा बकळ राग आलाय मारुतीला. पण मारुतीराय म्हणले थोडं राग आला राव, लय राग केल्यावर कोणाचं चांगलं झालं नाही, मग आपण विनाकारण का राग करा, येऊ द्यावं सीतेच्या जवळ. आणि सीतेच्या जवळ आल्यावर सीतेला काय बोलते ऐकावं म्हणले, चांगलं बोललं तर बरं होय, आणि यानं जर लय वंगळं बोलू लागल्यावर मग मी वंगळा सावगी इथं काला बसलो. यानं जर सीतेला वंगळं बोललं तर झाडाखाली उडी मारतो, तुझी मुंडी धरतो, मुंडी मोडतो बरं का, मी काही कमी आहे काय? रामरायाचा दूत एवढा विचार केला बघ.
सीता अनुसरली रावणाशी, हे दोन घडे कदा काळेशी, जरी हा भोगील बळेशी, तरी मी याशी धुमसीन.
वा मारुतीराय म्हणले सीता कधीच वश्य रावणाला होणार नाही, विधीचं विधान आहे बरं का. बरं बळजबरीनं रावणानं सीतेच्या अंगाला हात लावला तर मी तर आहे नाही, यानं हात लावल्याबरोबर असं रावणाला घोळस येतो, असं घोळस येतो, असं घोळस येतो, पुरी पुरी म्हणजे तुला घोळस येतो. राग आला बोल.
आ मानोन मत पाचोन मत, राजोन मत बळोन मत, ज्ञान गर्वे ज्ञानोन मत, पंचोन मत रावण.
वा पाच प्रकारचा माजोरीपणा म्हणजे त्या उन्मतपणा म्हणजे बरं एक तर रूपाचा अभिमान रावणाला होता, राजाचा अभिमान, पैशाचा अभिमान, हे पाच मध रावणापाशी होते, पाच मध बरं का. त्याला वाटलं माझ्या एवढं कोणीच नाही, मला काही कमी. एक लाख पोरं सव्वा लाख नातू आता एवढं कोपन करणं खूप मोठं आहे म्हणला. किती कुमार तू एकले त्यात घरी कोपन, एक लाख पोरं सव्वा लाख नातू. नवे नवे महाराज सोन्याचं गाव आहे, एवढी श्रीमंती, कुंभकर्णासारखा बंधू आहे, मग काय कमी. हे मद रावणाला होते. मारुती म्हणले जरा किती मद असू द्या, किती कोपन करणं मोठा असू द्या, नातू पंतू असू द्या, मला कोणाची भीती नाही बरं काय. यानं जर सीतेच्या अंगाला हात लावला याला सोडीस ना बोला.
पंचोन्मताती उन्मत या लागी त्याचे शिव म्हणत, सीता कामे अति भ्रांत भ्रमोन्मत रावण.
पाच मदामध्ये रावण उन्मत झालेला आहे, म्हणून त्याला काम्यक म्हणतात. सीतेचा काम जळलं आणि कामामध्ये कामिक रावण झालेला आहे, त्याला दुसरं काही दिसतच नाही बरं का. सीते वाचून काही दिसत नाही, सीता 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 सारखं चिंतन लागलं बरं.
आ या परी अशोक वनांत लंकानाथ आणि हनुमंत, साधू पाहती निज स्वार्थ तो कथारथ अवधारा.
रावण अशोकवनात आला, सीतेच्या जवळ आला, ते आता मारुतीनं पाहिलं आणि मारुतीने शेपटीचा गुंडावर गेला बरं. आले गडा म्हणले रावण आता बघूत म्हणले कसं कसं बोल, यानं जर वाईट बोललं तर मी तर हवंच नाही सेवेसाठी सादर, पण आज नाही बरं संपली कथा बरं काय वाद वाटाळ्या बरं.
आधीच गोड रामायण श्रीरामाचे चरित्र गहन, त्याही माझे हनुमंत कथन गोड निरूपण अवधारा.
महाराज म्हणले आधीच रामायण गोड, गोड रामायणामध्ये रामाचं चरित्र त्याहून गोड, आणि त्यापेक्षा महाराज आज मारुतीरा चरित्र आधी गोड बरं. आधी देठव्याचा भात आणि त्याच्यावर टाकली साखर आणि साखरवर टाकलं वाटी भरतो, मग काय सांगू. तसं रामायण गोड बरं. आधीचं रामायण रामाचरित्र आणि त्यात मारुतीरा चरित्र बरं.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे सुंदरकांडे एकाकार टीकाया रावणा शोकवनाभिगमन नाम सप्तमो अध्याय. गोडा गोपाल कृष्ण भगवान की जय, चंद्र भगवान की जय, हनुमान की जय.
कृष्ण भगवान, राजा रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान.
राम प्रभू.
सुख करता दुःख हरता
प्रेम कृपा
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन.
कामना पुरती.
जय देव जय देव.
खचित हार तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा.
रुमती
उभे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल.
दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन.
कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पितांबर फणीवर वंदना, सरळ सोड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव
जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
भवती विक्राळ
ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिभुवन निर्मळ वाहे तुळतुळा. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय गौरा भोळा निजाळा, अर्धांगी पार्वती सुरांच्या माळा, विभूती देव श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा.
कर्पूर
जय देव
जय देव जय शंकरा
स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवी
दैत्य सागर मंथन वै गेले, त्या मानजावती हळहळ सापडले, हेतुवा शूर्पणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर
फणीवर धर सुंदर वननारी, पंचानन मनमोहन मधुकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासांतरी.
जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू भारती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव.
सत्राने हुडकान
उत्कार सेतू बांधोनी
गेले लंका
जय देव जय देव जय बोध रामा, प्रेमाची आरती
सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव.
प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दहन करुनी अकया मारिला, मारिला जंबू माळी भवनी तारिला, आनंदाची गोडी घेऊन आला. जय देव
जय देव जय बोध रामा,
प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण
कामा. जय देव जय देव.
निजबळे शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अवघ्या रघुनाथा. आनंदे ओसंडे वैरागे भरता, आरती घेऊन आल्या कौशल्या माता. जय देव
जय देव जय बोध रामा,
प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण
कामा. जय देव जय देव.
अनुवाद ध्वनी गर्जती अपार, अठरा पद्म वानर करती पुकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होतो आहे आनंद थोर. जय देव
देव जय बोध रामा,
प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव.
राजा रघुवीरा,
सोम भावे दया पूजा उपचार, सदा आरती वाद्यांचा गजर, माधवदास स्वामी आठवण विसर. जय देव
जय देव जय बोध रामा,
प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण
कामा. जय देव जय देव.
कैलवण भूमंडळ सिंधू गगनी, कडारले ब्रह्मांड लागे त्रिभुवनी, सुरमरण निशाचर झाल्या त्यापणी. जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता, तुमचे मी प्रसाद माझे कृतांता.
देव
जय देव जय देव.
दुमदुमले
पाताळ तुला शब्द, राहिला धरणीधर मांडिला खेद, कडारले पर्वत उर्गन छेद, रामे रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता, तुमचे मी प्रसाद माझे कृतांता. आरती एकनाथा महाराजा समर्था, त्रिभुवनी तुझी थोर, जगद्गुरु जगन्नाथा.
आरती एकनाथा
एकनाथ नाम सार वेदशास्त्राचे गुज संसार दुःख नाशे महामंत्राचे बीज. आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा. एकनाथ नाम घेता सुख वाटले सीता अनंत गोपाळदास धरणी पुरे गुणगाता. आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा.
प्रेम तुम्ही हो माता पिता, तुम्ही हो तुम्ही हो
सखा तुम्ही हो पिता तुम्ही हो.
माता विश्वात्मके देवे.
गेले.